नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत मित्रांनो मुळशी तालुक्यातील दारवली या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक चोवीस एप्रिल रोजी हनुमान जयंती आणि वाघजाई माता उत्सवानिमित्त भव्य दिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीच्या मैदानाचं आयोजन करण्यात आलं असून दिनांक चोवीस एप्रिल रोजी हे मैदान संपन्न होणार आहे. या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप कसं आहे, या मैदानाच्या नियम अटी कशा आहेत, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडनं जाणून घेणार आहोत. चला तर मग. नमस्ते, आपलं नाव,
नमस्कार, माझं नाव विशाल अनंत सनस.
अ, काय सांगाल अ, मैदानाच्या संदर्भामध्ये किती तारखेला मैदान होणार आहे आणि मैदान कशानिमित्त होणार आहे?
सुर सर्वप्रथम श्री गणेशाय नमः, आई वाघजाई माता प्रसन्न. हे मैदान हनुमान जयंतीनिमित्त वाघजाई माता उत्सव यानिमित्त हे मैदान चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी होणार आहे.
मैदानाचं एक्झॅक्ट लोकेशन काय, फाटी कोणती,
मैदानाचं लोकेशन आहे पिरंगुट गावापासून पुढं पुणे कोलाड महामार्ग दारवली गावामध्ये सिम्बॉसिस कॉलेजच्या शेजारी आहे.
अ, ह्या फाटीवरती किती मैदान होऊन गेले दादा?
ह्या फाटीवरती आपण गणेश जयंतीनिमित्त दोन फेब्रुवारीला एक ओपनचं मैदान घेतलं होतं. एक मैदान झालेलं आहे ह्या फाटीवरती.
ह्या फाटीवरती एक मैदान. मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
मैदानाची परवानगीची प्रोसेस पूर्ण झालेली आहे आणि आपल्याला पेपर भेटले पण आहेत.
बरं, मैदानाचं स्वरूप काय, आदत आहे का ओपन आहे?
मैदानाचं स्वरूप हे ओपन आहे.
ओपन आहे. तर बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
हा बक्षिसाचं स्वरूप प्रथम क्रमांक एक लाख एकावन्न हजार रुपये व मानाची गदा, द्वितीय क्रमांक एक लाख एकतीस हजार रुपये व मानाची गदा, तृतीय क्रमांक एक लाख अकरा हजार रुपये व मानाची गदा, चतुर्थ क्रमांक एक्क्याण्णव हजार व मानाची गदा, पंचम क्रमांक एकाहत्तर हजार रुपये व मानाची गदा, षष्टम क्रमांक एकावन्न हजार रुपये व मानाची गदा, सातवा क्रमांक एक्केचाळीस हजार रुपये व मानाची गदा आणि आठव्या क्रमांकासाठी एकतीस हजार रुपये व मानाची गदा.
हां हां त्याचबरोबर दादा प्रवेश फी किती आहे?
प्रवेश फी आपण अकराशे रुपये ठेवली आहे.
प्रवेश फी कमी ठेवण्यामागचा उद्देश काय दादा?
प्रवेश फी कमी ठेवली कारण की नाही का सर्वसामान्य बैलगाडा मालक असतात की त्यांच्या नाही का त्यांच्या हिताचा थोडासा विचार करून आपण प्रवेश फी ही कमी ठेवली आहे.
त्याचबरोबर दादा क्वार्टर फायनल पण होणार आहे का?
हो, क्वार्टर फायनल होणार आहे.
क्वार्टर फायनलला काय बक्षीस आहेत दादा?
क्वार्टर फायनलसाठी प्रथम क्रमांकासाठी पंचवीस हजार रुपये व ढाल, द्वितीय क्रमांकासाठी एकवीस हजार रुपये व मानाची ढाल, तृतीय क्रमांकासाठी अठरा हजार रुपये व मानाची ढाल, चतुर्थ क्रमांकासाठी पंधरा हजार रुपये व मानाची ढाल, पंचम क्रमांकासाठी बारा हजार रुपये व मानाची ढाल, सहाव्या क्रमांकासाठी नऊ हजार रुपये व मानाची ढाल, सातव्या क्रमांकासाठी सात हजार रुपये व मानाची ढाल आणि आठव्या क्रमांकासाठी पाच हजार रुपये व मानाची ढाल.
आयोजन नियोजन कशा पद्धतीने करण्यात आले?
आयोजन नियोजन व्यवस्थित करण्यात आलेलं आहे. या मैदानाचे आयोजक समस्त गा ग्रामस्थ दारवली, सुरेवाडी आणि धनवेवाडी.
बरं, आपण पाहतोय दादा, आता यात्रा उत्सव चालू आहे, एकाच दिवशी बऱ्याच ठिकाणी मैदान होतात, एका दिवशी चार चार पाच पाच मैदान होतात, तर कसं काय आपल्याकडे कसं नियोजन असणार?
हे आहेत. नाही नाही जरी मैदानांना जरी आपल्या गाड्यांची संख्या कमी झाली तरी पण नाही का आम्ही जे काही बक्षीस जे काही ठेवलेली आहेत क्वार्टर फायनल किंवा फायनलला जे रकमा ठेवलेल्या आहेत त्यात काहीच फेरबदल होणार नाही.
हां,
जी ठरले तेवढी सर्व बक्षीस आम्ही देणार.
त्याचबरोबर तुम्ही लकी ड्रॉचं पण हे केलेलं आहे, त्याच्याविषयी सांगा थोडंसं.
हो, लकी ड्रॉ आम्ही ठेवले कारण की नाही का सर्वसामान्य बैलगाडी मालकाला तेवढंच नाही का एक आधार, त्यासाठी आम्ही ते ठेवलेलं आहे.
कशा पद्धतीने लकी ड्रॉ असणार आहे दादा?
लकी ड्रॉसाठी आम्ही दोन चामड्याच्या मुरख्या, एक किलो रस्सी, शेंब्या, निकॅप आणि एक किलो गुलाल असं.
तो लकी ड्रॉ कधी काढला जाईल दादा?
लकी ड्रॉ हा पहिले दहा गट पळून आले ना की आम्ही पुकारणार आहेत,
का पहिलं का काढणार आहे एक ते दहामध्ये?
कारण की काय आहे, सुरुवातीला जे काही बैलगाडा मालक नाही का समजा मार खातात ते निघून जातील नाही का, तोपर्यंत ते सर्व थांबले पाहिजेत. म्हणजे नाही का काही गाडा मालक जर निघून गेल्यानंतर काय उपयोग नाही ना नंतर काढण्यात.
बरं बरं. त्याच्यामुळे ज्या चिठ्ठ्या नोंदवल्या जाणार आहेत त्या सगळ्यांचा लकी ड्रॉ होणार आहे. त्यातले पाच भाग्यशाली विजेत्यांना तुमच्याकडनं जे तुम्ही आता जाहीर केले बक्षीस ते मिळणार आहे.
हो हो
सध्या प्रतिसाद कसा भेटतोय?
हो मिळणार मिळणार. हो
ऑनलाईन नोंद सुरू आहे का?
हो ऑनलाईन लोन सुरू झालेली आहे, आहे व्यवस्थित चांगला प्रतिसाद भेटत आहे.
बरं बरं. आता महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही काय आव्हान करताल नोंदीच्या संदर्भामध्ये?
बैलगाडी मालकांना आम्ही हेच आवाहन करतो की नाही का यात्रेनिमित्त आम्ही हे मैदान भरवलं आहे की आणि बक्षिसाचं स्वरूप पण चांगलं आहे. सर्वसामान्य सर्व बैलगाडा मालकांचा विचार करून आपण या ठिकाणी आयोजन केलेलं आहे, तरी सर्वांनी उत्स्फूर्त सहभाग घ्यावा आणि मैदानाचा आनंद घ्यावा सर्वांनी.
त्याचबरोबर दादा, हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व अखिल भारतीय बैलगाडी संघटना मुळशी तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हो हो आपलं हे मैदान महाराष्ट्र राज्य अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व अखिल भारतीय बैलगाडी संघटना मुळशी तालुका तसेच शासनाच्या ज्या नियम अटी आहेत त्यांच्या नाही का त्या अनुसरूनच आपलं हे मैदान पार पडणार आहे.
चालतंय, धन्यवाद दादा. दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्कार, प्रणित दिलीप मेंगडे.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? क कशा पद्धतीने मैदानाची तयारी सुरू आहे, कधीपर्यंत मैदानाची संपूर्ण तयारी पूर्ण होईल?
मैदानाची तयारी तेवीस एप्रिलपर्यंत संपूर्ण तयारी होईल.
बरं, आता आपण वळूयात दादा मैदानाकडं. मैदानाचं रान कसं आहे, माती कशी आहे मैदानाची?
माती रेवट्याचं रान आहे आणि उराटी उराटी पल्ला आहे.
आणि बरं, आणि त्याचबरोबर मैदानामध्ये एकूण किती फाटे आहेत?
एकूण आठ फाट्या आहेत मैदानाला.
फाटीच्या आतातमधलं अंतर किती?
एक तेरा फुटा अंतर आहे.
खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
एका वेळेस दहा गट थांबू शकतात खाली.
त्याचबरोबर निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
एक चारशे ते पाचशे फूट जागा आहे.
बरं, आणि निवाऱ्यासाठी बैलांना किती जागा आहे?
भरपूर जागा आहे, लांबपर्यंत पल्ला आहे.
बरं बरं बरं. त्याचबरोबर मै हे मैदान ज्या दिवशी संपन्न आहे त्या दिवशी या मैदानाला एकूण किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
एक सत्तर टक्के बॅरिकेड राहणार आहे.
या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी, लाईटचा पोल असं काय का?
असले काहीच नाही.
त्याचबरोबर दादा, खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे का?
आहे ना,
पट्टीच्या तिथं कॅमेऱ्याची उपलब्धता आहे का?
उपलब्ध व्यवस्था केलेली आहे.
बरं, त्याचबरोबर निकाल रेषेसमोर किती कॅमेरे आहेत?
दोन कॅमेरे
या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवरून होणार आहे?
एस टी सी चॅनल यांच्यामार्फत होणार आहे.
या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
सर घाटे व विकास सर जगदाळे.
त्याचबरोबर झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
Kalidas Appa Ghate,
या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवर होणार आहे?
S T C live.
त्याचबरोबर सेमीफायनल फायनलला अटीतटीचा निकाल होईल त्यावेळेस ड्रोनचा व्हिडिओ उपयोगात आणला जाईल, ड्रोन उपलब्ध आहे का?
आहे ना.
या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना ऑनलाईन नोंदीच्या संदर्भामध्ये काय आव्हान करताल?
नोंद्या चालू झालेल्या आहेत. प्रति प्रतिसाद चांगला आहे नोंदींना. जास्तीत जास्त नोंद करून सहकार्य करा.
ज्या दिवशी मैदान संपन्न आहे त्या दिवशी संपूर्ण दिवसभर ह्या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित राहणार आहेत का?
राहणार आहे.
त्याचबरोबर ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली का?
केलेली.
आज त्याच जोडीला पिण्याच्या पाण्याचे टँकर किती असणार आहेत?
दोन.
तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल?
जास्तीत जास्त नोंद करा. मग
त्याचबरोबर ह्या फाटीचं संपूर्ण काम म्हणजे फाटी उजळवणं असेल ही ती हे कधीपर्यंत पूर्ण होईल?
एक तेवीस एप्रिलपर्यंत सगळं प- संपूर्ण काम संपूर्ण प- पाड
त्याचबरोबर ज्या तांत्रिक त्रुटी आहेत, अडीअडथळे आहेत ते सगळे मैदान सुरू होण्याच्या अगोदर सर्व पूर्ण केले जातील का?
केले जाते.
त्याचबरोबर फाटी पूर्ण झाल्यानंतर आपल्याकडनं फाटीचे व्हिडिओ, फाटीचे फोटो पाठवले जातील का?
पाठवले जाते.
चालतंय, धन्यवाद दादा.
नमस्ते.
आपलं नाव काय सांगाल या मै मैदानाच्या संदर्भामध्ये, कशानिमित्त हे मैदान आयोजित केले?
सूरज संजय सनस. अ, हनुमान जयंतीनिमित्त वाघजाई माता केसरी म्हणून मैदान आयोजित केलेलं आहे.
बरं बरं, किती दिवसापासून तयारी सुरू आहे दादा?
तयारी तसं आत्ता एक महिना झाला तयारी चालू आहे.
बरं, आता आपण वळूयात या मैदानाच्या नियम अटींकडे. हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व अखिल भारतीय बैलगाडी संघटना मुळशी तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हो, पूर्ण सगळं संघटनेच्या नियमानुसारच पार.
या मैदानामध्ये निकाली पंच म्हणून कोण कोण काम पाहणार आहे?
अ, यात्रा कमिटी पाहिजे आणि तालुका कमिटी पाहिजे.
बरं, या मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
अ, निकाल रेषेवरती जो अवयव बैलाचा पुढे असेल त्याच्यावरती निकाल दिला जाईल.
एका वेळेस किती गट खाली जातील?
एका वेळेस अ, दहा गट खाली जातील.
त्यांना टाईम लिमिट किती असेल?
टाईम लिमिट आहे बघ, सात मिनिटाचा राहील.
या मैदानामध्ये बजर सिस्टीम आहे का?
बजर सिस्टीम आहे.
त्याचबरोबर दादा, गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल?
ती गाडी दिवसभर पूर्ण बाद केली आणि त्या ड्रायव्हरलाही पूर्ण दिवसभर बाद केला जाईल.
बरं, त्याचबरोबर अशा प्रकारचं ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटाचा कालावधी असेल?
अ, तीन गटाचा कालावधी राहील.
त्याचबरोबर गटाला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीचा नियम असेल?
अ, समान गटाला समान भेटलं तर चाल भेटून जाईल त्याच्यामध्ये.
त्याचबरोबर सेमीफायनलला समान गाड्या उतरल्या तर?
अ, त्यामध्ये एक दो दोन्ही गाड्यांमध्ये संगनमत झालं तर आपण हे करू, नाही तर मग चिठ्ठी उधळली जाईल दोन्हीपैकी एक.
चालतंय. त्याचबरोबर दादा, अशाच शिफ्टी चावण्याच्या प्रकारचं कृत्य जर फायनलला करण्यात आलं तर ती गाडी निकालास पात्र राहील का? त्या गाडीला बक्षीस मिळेल का?
अ, नाही, त्या गाडीला बक्षीसही मिळणार नाही आणि ती गाडी निकालास पात्र नाही राहणार.
हां. त्याचबरोबर दादा, या मैदानामध्ये थेट आयोजकाची अथवा गावगाडी पळवली जाईल का?
नाही नाही, गावगाडी किंवा कोणती आयोजकाची कोणती गाडी पळवली जाणार नाही याच्यामध्ये.
त्याचबरोबर दादा, आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी अवकाळी पावसाची हजेरी लागते. या मैदानाच्या अवकाळी पावसाच्या संदर्भातले अपडेट आपल्यामार्फत वेळोवेळी व्हॉट्सॲप ग्रुपला दिले जातील का?
हो, व्हॉट्सअप ग्रुपला दिलं जाईल.
समजा ज्या दिवशी मैदान आहे त्या दिवशी जर अवकाळी पावसाने हजेरी लावली तर त्यावेळेस कशा पद्धतीचा निर्णय घेतला जाईल?
त्यावेळी जर असं जर झालं तर पूर्ण सगळे बैलगाड्या मालकांच्या हिताचा विचार करूनच आपण म्हणजे काहीतरी निर्णय काढू त्याच्यावरती.
बरं, त्याचबरोबर दादा जी बॅनरवरती आपण बक्षिसं जाहीर केलेली ती बक्षी ती संपूर्ण बक्षिसं विजेत्या बैलगाडी चालक मालकांना मिळणार का?
हो, चालक मालकांना मिळणार.
बैल पळाला तो ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असेल?
दिवसभराचा राहील आणि जे ऑब्जेक्शन घेईल त्यांनी तो पुरावा घेऊन आपले सादर करावा, आपण त्याच्यावरती हे करून घेऊ.
त्याचबरोबर हे ओपनचं मैदान आहे, उराटीची फाटी आहे, तेरा फूट अंतर आहे आतमधलं, त्यामुळे लॉबी टचचा निर्णय कसा असणार आहे?
लॉबी टचचा निर्णय असा असेल, लॉबी टचला निकाल आहे, पण जर बैलाचा पाय अथवा जर गाडीचं चाक जर पलीकडे लॉबी टचच्या पलीकडे गेलं तर मग आपण निकाल नाही देणार.
त्याचबरोबर खाली पट्टीची व्यवस्था करण्यात आली का?
हो, पट्टीची व्यवस्था करण्यात आली आहे.
तिथं कशा पद्धतीची नियमावली असेल?
संघटनेचे नियम आहेत त्याचे.
बरं, काय महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही काय आव्हान करताल?
कारण आवाहन करतो की बैलगाडा मैदान चांगलं भरवलेलं आहे, सगळ्यांनी उत्तम प्रतिसाद द्यावा आणि बैलगाडा नोंदण्या करून घ्याव्या. नोंदण्या चालू झालेल्या आहेत आणि उपस्थित दाखवावी.
चालतंय, धन्यवाद दादा. नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते, वैभव दत्तात्रय चव्हाण.
काय सांगाल कशा पद्धतीने मैदानाची तयारी सुरू आहे दादा?
मैदानाची तयारी चांगली झाली आहे.
बरं, आता काय सांगाल अजून क्वार्टर फायनलला बक्षीस आहेत, मेन फायनलला पण बक्षीस आहेत, त्याच्या व्यतिरिक्त काय करण्यात आले दादा?
आपण लकी ड्रॉ ठेवलेला आहे.
कशा पद्धतीचा स्वरूपाचा तो लकी ड्रॉ असणार आहे?
आपण वेगळ्या चिठ्ठ्या करणार आहे लकी ड्रॉला आणि ते चार गाडा पाच गाडा मालकांची नावं लिहिणार आहेत, म्हणजे नंबर.
बरं, म्हणजे एकूण जेवढ्या बैलगाडी मालकांनी गाड्या नोंदवल्या आहेत त्यांच्या सेपरेट लकी ड्रॉच्या चिठ्ठ्या होणार आहेत का?
हा, पाच चिठ्ठ्या करणार त्यांच्या.
पाच चिठ्ठ्या काढणार आहे. बरं बरं, आणि कशा पद्धतीत त्यांना बक्षिसाचं स्वरूप असणार आहे?
हे दोन चामड्याच्या मुरक्या, एक एक किलो कासरा, गुलाल आणि शेंबे.
हां, बरं, ते कधी काढला जाईल हा लकी ड्रॉ? किती?
दहा दहा गट झाले.
बरं, मित्रांनो, ह्यांनी एक दुसरे एक लकी ड्रॉची बक्षीस योजना केलेली आहे, ती म्हणजे जे काही स बैलगाडी मालक गाड्या नोंदवतील त्या गाड्यांच्या सेपरेट ते वेगवेगळ्या चिठ्ठ्या करणार आहेत लकी ड्रॉसाठी. कागदावरती नुसते पावती नंबर नोंदवणार आहेत आणि त्या सगळ्या पावत्या एकत्र करून एक ते दहा गट झाले की तो लकी ड्रॉ काढला जाईल, कारण की एक ते दहा किंवा एक ते वीस ते बैलगाडी मालक असते, शेवट काढले तर ते थांबत नाहीत, म्हणून ज्यावेळेस मैदान सुरू होणार आहे त्यावेळेस सगळेच उपस्थित असतात. त्या दरम्यान हे चिठ्ठ्या काढणार आहेत आणि त्यांनी सांगितलेले त्या एक ते एक ते पाच बैलगाडी मालकांना वेगवेगळी बक्षीस आहेत ही त्यांच्या ग्रामस्थांच्या वतीने देण्यात येणार आहेत. कशामुळे हे निर्णय घेण्यात आला दादा?
आपलं दहा सामान्य माणसाला न्याय मिळावा म्हणून.
बरं, चालते, धन्यवाद दादा.